तर नमस्कार मित्रांनो, मी mukunda gurnule तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मसली शंकरपटामध्ये या टीमची जोडी विजयी झाली आहे, त्याबद्दल आपण सविस्तर माहिती संपूर्ण जाणून घेऊया. तत्पूर्वी आमच्या टीमकडून तुम्हाला शुभेच्छा. सर, सर परिचय द्या तुमचा.
मी आत्राम सर, माझा मूळ गाव इकडे नागभीड तालुक्यामध्येच आहे, पण माझी पूर्ण सेवा म्हणजे दाबगावला म्हणजे सावली तालुक्यामध्ये झालेली आहे. आणि सगळे हे माझे रिश्तेदार आहेत आणि आम्ही रिश्तेदार म्हणून सगळे आम्ही हा गट चालवत आहोत. गेल्या 25-30 वर्षापासून हा जो आहे हा पटाचा शौक आम्ही एक शेतकऱ्यांचा मौजमस्तीचा विषय म्हणून आम्ही हा शौक करीत आहोत.
हो.
आणि कसा आता पट म्हटल्यानंतर एक पार्टी आणि एक पार्टी हारजीत हा ठरलेलाच आहे.
हो.
आता दोषारोपण वगैरे असं तसं होतच आहे पार्टीमध्ये, नाही का? म्हणजे जे जोडी हरली तिच्या विरुद्ध काहीतरी दोषारोपण होत असते, जे जोडी जिंकली ते खूप चांगला केला असं तसं, नाही का? तर आजच्या ह्या दिनी ह्या मसलीपटामध्ये आज आमचा खेळ दाबगाव म्हणजे सावली तालुका विरुद्ध लाखणी अशा पद्धतीचा गेम होता.
हो.
आणि ह्या गेमामध्ये आमच्या ह्या दाबगाव बैलजोडीचा विजय झालेला आहे. आणि ह्या पटामध्ये जेवढे काही प्रेक्षक आले होते, पटप्रेमी बांधव आले होते, या सगळ्यांचा मी मनपूर्वक आभार मानतो. तसेच आमच्या गुरपुळे साहेबांनी आम्हाला चांगल्या प्रकारे सहकार्य केला, आमच्या बैलासाठी व्यवस्थित जागा मिळवून दिली, आमच्या मित्रमंडळींना आमच्या बैलाला जागा मिळवून दिली. या अगोदरही आमच्या जोडीचा आम्ही ह्या पटाचा उद्घाटन सोहळा म्हणून आमच्या जोडीने आम्ही केला, पण त्यामध्ये आम्हाला अपयश आले. असो, यश आणि अपयश ह्या दोन बाजू ठरल्याच आहेत. तरी मी सगळं पुनश्च ह्या आजच्या दिनी सर्व पटप्रेमी बांधवांचा आणि बैलजोडी मालकांचा मी खूप खूप आभार मानतो आणि मी इथं माझा हा विषय संपवितो.
सर, एक उत्कृष्ट बैलगाडा मालक म्हणून शंकरपट क्षेत्रामध्ये काय सुधारणा व्हावी वाटते?
तर शंकरपट क्षेत्रामध्ये आता ह्या काही ज्या गोष्टी आहेत त्या काही प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये काही एक वेगळ्या मार्गाचा उपलब्ध केला जातो, तो काही दिसून येत नाही. तर ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या कुठंतरी बंद व्हायला पाहिजे, नाही का? आणि हा जो प्रकार आहे म्हणजे एखाद्या ड्रायव्हरच्या हाताने गलती झाली तर त्याला मारझोड करणे, हा जो प्रकार आहे हा कुठंतरी बंद व्हायला पाहिजे. कारण तो जो ड्रायव्हर, जोडीचा ड्रायव्हर असतो तो सर्वस्वी असतो, त्याच्या हातामध्ये संपूर्ण पार्टीची चाबी असते, बरोबर आहे?
हो.
आणि संपूर्ण पार्टीची चाबी त्याच्याकडे असते, आपण त्याला सोपवून देतो. पण कधी कधी गलती होत असते आणि गलतीमुळे हा अपयश येत असतो. पण याच्यामध्ये या अपयशामध्ये खचून जाणे हा काही खूप मोठा हे नाही आहे आणि हा खचून जाणे हा काही त्याच्यावरचा पर्याय नाही आहे. आपण अपयश झालो तर पुन्हा पुन्हा प्रयत्न करून आपण यश कसा मिळवेल किंवा यश कसा आपल्याला प्राप्त होईल ह्या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे.
हो.
एवढं बोलून मी संपवतो.
सर, आजच्या जोडीबद्दल काय सांगाल?
आजच्या जोडीबद्दल आमची ही जोडी आहे, हे आम्ही जवळपास म्हणजे 4 वर्षापासून बैल खेळत आहोत. तर आम्हाला यावर्षी जवळपास ह्या जोडीनं 2-3 ठिकाणी आम्हाला अपयश मिळालेलं आहे. या अगोदरही हा जो बैल आहे, हा जो बैल जवळपास आम्हाला 3 ते 4 खेळ मारून दिलेला आहे.
हं, हं.
आणि या आताच्या यावर्षीच्या सीझनमध्ये ह्या बैलाने आम्हाला 3 ठिकाणी अपयश दिलेलं आहे.
हो. हं, हं.
तरी परंतु शेवटी आमचा तो गोधन आहे आणि ह्या गोधनाचा आम्ही जेव्हा आपण प्रेम करून त्याची सेवा करू, काही असो यश अपयश त्याने दिलेला आहे आणि आम्हाला आजच्या दिनी खूप मोठा भरघोस यश मिळवून दिलेला आहे.
हं, हं. हं. तर सर, बैलांची सेवा म्हणजे कशा पद्धतीने करत असता?
बैलांची सेवा म्हणजे आम्ही बैलांना खुराक चारतो.
हं.
खुराकीमध्ये आता सगळं ते काही माहीतच आहे सर्वांना, ते काही सांगण्याचा विषय नाही आहे.
हो.
त्यानंतर बैलाला धुणं पुसणं, त्याला आपल्या स्वतःच्या लेकरा बाराप्रमाणे त्याची देखभाल करणे, त्याची मालिश करणे, बैलांनी चारा खाल्ला की नाही, जसं माणसाने किंवा आपल्या मुलाबाळाने अन्न घेतला की नाही, जसं आपण चौकशी करतो त्याप्रमाणे आपण आपल्या बैलांनी चारा खाल्ला की नाही, खुराक खाल्ली की नाही, बैलांनी दूध पिला की नाही, ह्या सर्व गोष्टी तपासल्या जातात.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
आणि एखाद्या वेळी समजा बैलानं खुराक वगैरे घेतला नसेल तर बैलाची तब्येत नाराज असेल, मग तेव्हा आम्ही डॉक्टरला बोलवून प्रथम उपचार करीत असतो.
हं, हं. हो. हं.
आणि त्याप्रकारे आमच्या स्वतःच्या मुलाबाळाप्रमाणे आम्ही आपल्या बैलांची देखभाल आणि सेवा करीत असतो.
सर, शेतकऱ्यांचा सण म्हणजे आपण पोळ्याकडे बघत असतो. तर पोळ्याविषयी काय सांगाल?
हो, पोळ्याविषयी म्हणजे असा एक विषय आहे की आता मी तुम्हाला बोलू इच्छितो, गोधन गाय ही सर्वात उत्तम प्राणी आहे आणि मानवजातीला जेव्हा मानवजात ही मागासल्या म्हणजे याच्यामध्ये विषयामध्ये होती तेव्हा खरा मित्र जर असेल तर हा शेतकऱ्याचा बैल हा खरा मित्र आहे आणि त्या बैलाने ह्या शेतकऱ्याला उचलून धरलेला आहे.
हं, हं. हं, हं.
कारण त्या काळामध्ये यांत्रिक शेती केल्या जात नव्हती, कोणत्याही प्रकारचं यंत्र नव्हता आणि ह्या बैलाने
हं, हं. हो. हं, हं.
त्या शेतकऱ्याला, त्या किसानाला खूप मोठी मदत केली.
हं, हं.
त्याने आपल्या खांद्यावर जू ओतून शेतीची मशागत केली, नाना प्रकारचे कष्ट केले आणि शेतकऱ्याला त्याने वर आणला.
हं, हं. हो.
अशा प्रकारचा जो प्राणी असेल तर हा बैल आहे आणि त्याची आई म्हणजे गाय आहे.
हो. हं.
गोमाता ही सर्वश्रेष्ठ माता आहे. जसं तुमची माता असते त्याच्याही पेक्षा श्रेष्ठ माता गोमाता आहे. त्याचा विषय सांगतो मी तुम्हाला. गोमाता कसा आहे की गोमातेपासून जे आपल्याला जे काही पदार्थ मिळतात त्यापासून ते अतिउत्तम.
हो. तर मित्रांनो, कसा आहे व्हिडिओ बघत आहात ना तुम्ही? फक्त तुमचे 2 मिनिट घेणार आहे, अत्यंत महत्त्वाचे मित्रांनो तुमच्यासाठी माहिती आहे. बघा, हा यूट्यूब चॅनलवरती म्हणजे आपल्या तुम्ही हा यूट्यूब चॅनलवरती zadipatti minghari official या चॅनलवरती हा व्हिडिओ बघत आहात, तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो, लवकर सबस्क्राईब करा, कारण की तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. बघा, आपल्या यूट्यूब चॅनलवरती 50,000 म्हणजे 50,000 म्हणजे 50K subscribe झाल्यानंतर काही बक्षीस आहेत, ते तुमचा पण त्याच्यामध्ये नाव राहू शकते. पहिलं बक्षीस 1000 रुपये, दुसरं 800 रुपये, तिसरं 500 रुपये, हे 3 बक्षीस आहेत. आणि 3 पेक्षा आणखी 10 एक्स्ट्रा बक्षीस आहेत. या 10 एक्स्ट्रा बक्षीसमध्ये काही पण मोठं किंवा कोणतीही एक वस्तू राहू शकते. 10 बक्षीस.
हे 3 बक्षीस मिळणार, पण या जे 10 बक्षीस आहेत हे पण मिळू शकतात. म्हणून आताच सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण की ही जी अत्यंत महत्वाची जी संधी आहे ती तुमच्या हातातून चुकू नये, जेणेकरून असं होईल की समोर काही जणांना बक्षीस मिळाले तर तुम्ही म्हणाल आम्हाला का बरं नाही मिळाले. म्हणून आताच सांगतो, 3 आणि 10 एकूण 13 बक्षीस, 13 बक्षीस आहेत, एकूण 13 बक्षीस तुम्हाला पण मिळू शकतात. म्हणून आताच्या आता लवकर जाऊन आपल्या युट्यूब चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा. तिथं हा व्हिडिओ बघता त्याच्या खाली सबस्क्राईबचा ऑप्शन आहे, तिथं जाऊन आत्ताच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. लवकर मित्रांनो सबस्क्राईब करा. 50K 1000 subscribe झाल्यानंतर तुम्हाला काही बक्षीस हे आपण जे सांगितले ते मिळणार आहेत. 50,000 सबस्क्रायबर व्हायला काही वेळ लागत नाही, तुमचा एक सबस्क्राईब 50,000 सबस्क्राईब पर्यंत पोहोचू शकते. म्हणून आता मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा. तुमचा एक सबस्क्राईब आमचं संपूर्ण मोटिवेशन आम्हाला मदत करते, म्हणून लवकर सबस्क्राईब करा. धन्यवाद. बघा व्हिडिओ आता.
पदार्थ आहेत, पण आजच्या काळामध्ये यांत्रिक युग आला, रासायनिक युग आला, त्यामुळे गोमातेकडे दुर्लक्ष केलं गेलं. गोमातेचा दूध जो आहे तो दूध एवढा पॉवरफुल दूध असते की त्याच्यामध्ये बहुत सारे व्हिटॅमिन असतात.
हो.
परंतु होतं काय की ते पालवण्याचं प्रमाण कमी झालेलं आहे. याचं कारण सांगतो तुम्हाला मी, कारण त्याच्या दुधाला जो भाव मिळाला पाहिजे तो भाव मिळत नाही. आज आपण कोलगेट सगळ्यांना माहित आहे, कोलगेट परिचयाचा आहे.
हो.
कोलगेट 100 ग्रॅम असेल तर जवळपास 40 ते 50 रुपयाची किंमत आहे.
हो.
कोलगेटची किती किंमत आहे? 40 ते 50 रुपये 100 ग्रॅमचे.
हो.
मग 1 किलोचे किती झाले? 1 किलोचे किती झाले म्हणजे बरोबर आहे.
भरपूर होतात.
तर ते तेवढ्या किमतीचं आपण काय करतो, दूध सकाळ संध्याकाळ रगडतो आणि थुकतो, आणि आपण हा 50 का 60 रुपयाचा लिटरचा दूध नाही घेत.
हो.
म्हणजे इथे शोकांतिका आहे एवढं. म्हणजे आज मॉडर्न युग आलेला आहे आणि मॉडर्न युगाने काय केलेलं आहे, गोमातेकडे दुर्लक्ष केलेलं आहे.
हो.
गोमातेपासून जो शेण मिळतो तो शेतकऱ्याच्या उपयोगाचा अतिउत्तम प्रकारचा शेण आहे.
हो.
त्याच्या ऑक्सिजन, गोमातेच्या शेणापासून, त्याच्या गोवऱ्यापासून जो ऑक्सिजन मिळतो तो दुसऱ्या कोणत्याच म्हणजे प्राण्याच्या संडासपासून तेवढ्या प्रमाणात ऑक्सिजन मिळत नाही.
हो.
आज गोमातेला खूप मोलाचं स्थान आहे आपल्या हिंदू धर्मामध्ये. गोमाता ही सर्वश्रेष्ठ माता आहे असं मी म्हणतो.
खूप खूप धन्यवाद सर माहिती दिल्याबद्दल. सर परिचय द्या तुमचा.
माझं नाव मुक्तेश्वर प्रभाकर आभार आहे. मी आता सरपंच आहे आणि हे जोडी आपलीच आहे. आणि येतं आपला म्हणून नाही, सगळे आपले गट आहे, तेवढे गटाचे एवढेही माणसं मेहनत घेतात, पट्ट्यावर येतात, शर्यतीमध्ये सगळ्यामध्ये, आणि सगळ्याचा मोलाचा वाटा येतं.
हो.
आणि आपला गेम याच्या अगोदर पडला होता, तरी पण आपण तेच जोडी धरून पुन्हा डबल खेळला आणि येतं यश मिळाला.
हो.
सर, तुम्हाला शंकरपटाचा छंद कधी लागला होता?
छंद मला कमीत कमी 15 वर्षापासून लागला.
हं, हं.
पटाचा छंद हा 15 वर्षापासून, माझ्या आजोबापासून. आम्हाला खानदानी सेवक आहे पटाची.
हां, हां. हं.
तर आमचे मुलं आता शिक्षणाला जातात तरी पण पट्ट्यापुट्यावर येतात, त्यांना सुद्धा नाही का खानदानी सेवक आहे आमच्या आजापासून.
हां, हां. हं, हं. म्हणजे छंद लागल्यानंतर सर्वात पहिले कोणता बैल घेतला होता?
छंद लागला आमच्याकडे असे 5-6 बैल गेले.
हं, हं.
एक आमच्याकडे तो एक खोंड्या होता त्याचं नाव, आणि एक दाताडी होती, त्या बैलापासून आम्हाला छंद लागला.
हं, हं. हं, हं. हं, हं. म्हणजे शंकरपटासाठी सर बैल कसे तयार करत असता?
शंकरपटासाठी बैल म्हणजे आता त्यांचा रोजचा धुना, त्याला खुराक, बैलाला मालिश करणे.
हो. हं. हं, हं.
आता बैलाची मालिश म्हणजे लोक प्यासाठी ते दारूचा वापर करतात, आम्ही बैलासाठी मालिशसाठी वापर करतो.
हो. हं, हं. आजच्या जोडीविषयी काय सांगाल?
आजच्या जोडीना विषय म्हणजे आता आम्हाला अपयश आला होता तरी पण आजची जोडी आम्हाला खेळ काढून दिल्याबद्दल तिचा मी खूप खूप आभार आहे.
हं, हं.
आमचे 2 खेळ पडले होते तरी पण यावेळी पुन्हा आपण जिद्दीनं मेहनत करून पुन्हा त्याच बैलाचा खेळ लावला आणि आम्ही इथं विजय झालो.
हं, हं. हं, हं. सर, कोणकोणत्या क्षेत्रामध्ये म्हणजे कोणकोणत्या शंकरपटामध्ये बैल नेत असता?
शंकरपट आता आमच्या जे एरिया आहे, सावली तालुका, गडचिरोली जिल्हा आणि चंद्रपूर जिल्हा, हा पटामध्ये आमची स्वतःचा आमची मेहनत असल्यामुळे आम्ही प्रत्येक पटामध्ये नेतो.
हां, हां. हं, हं. हं, हं. हं. हं, हं.
प्रत्येक पटामध्ये आमचा एकही नाही चुकला आहे का त्या जोडी आमच्या पटामध्ये हजर नाही झाली.
हो. हं, हं.
प्रत्येक पटामध्ये समजा हा पटाला किंवा आमच्या इलाक्यातही जरी विचारल्या तरी पण कोणी सांगतील का आबारेचा हा खानदानी सेवक आहे आणि सेवक करावा तर हेच लोक.
हं, हं. हो. हं, हं. हं, हं. तुमची जे टीम आहे बैलांची सेवा करणार, याबद्दल काय सांगाल?
आमची टीम आता रोज आता त्यांना बैलाजवळ आता कसा एकाच्या घरी बैल राहतात आमचे शिरकी पाटलाच्या इथं, त्यांच्या इथं जाऊन रोज आमचे जे झुकणारे आहेत ते मालिश करतात.
हो. हं, हं. हं, हं.
पट्टीच्या दिवशी छकडे वगैरे गाडीवर मांडून त्यांना पट्टीवर नेऊन नाही का चांगली त्यांना मालिश वगैरे करून त्यांची आपण पट्टी वगैरे काढतो.
हं, हं. आतापर्यंत तुमची फेमस झालेली जोडी कोणती आहे मग?
आत्ता पावता आमची फेमस झालेली सध्या आता आपल्याकडे नाही आहे,
आपल्याकडे नाही आहे तो बैल, पण आहे बैल
हं, हं.
पण बैल आहे, पण बैल बाहेर आहे आता तो.
आता गेला तो आपल्याकडे.
हं, हं. तर सर, खूप खूप धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.
होय, धन्यवाद, thank you.
हो. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जे आजची टीम होती मसली शंकरपटामध्ये विजय झाली त्यांची आपण माहिती जाणून घेतली. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा व्हिडिओ एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासह आणि हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. धन्यवाद. ड्रायव्हर कुठे?
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी zadipatti minghari या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.